सुया घे, पिना घे, भीमा घे, काळा पोट घे माई, शेवंत बयावाड, रखमा वाड, भामा बयावाड, येसोदाबाई वाडगे माई तुला एक पैया एक गंगाबाई वाडगे माई, भामाबाई वाडगे माई, आवसाबाई वाडगे माई, रखमाबाई वाडगे माई, वाडगे अरे हाडकी हाडकी आई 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 इथं खाऊन इथंच माजलं का काय?
ए my
तुला लेट पाहिजे अगं बाई तुला, गो बाई तुला, गो बाई तुला मुरगुंडा होईल ग, ग बाई तुला मुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला मुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग.
ए मुरगुंडा होईल ग तुला, तुला मुरगुंडा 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 होईल ग. ये पप्या तुला, ये पिंट्या तुला मुरगुंडा होईल बाई तुला मुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. हे मावशी तुला,
ये सोन्याच्या तुकड्या तुला,
ए नथवाले मावशी तुला,
ये गोऱ्या पान पोरा तुला मुरगुंडा होईल ग, ग बाई तुला मुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला मुरगुंडा होईल.
हे बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग.
मावशे वाडगे माई, सांग्याची आई वाडगे माई, सोन्याची आई वाडगे माई, दिप्याची आई वाडगे माई, रागल्याची आई वाडगे माई, इजेची आई वाडगे माई, बुवाची आई वाडगे माई, मास्तर आई वाडगे माई, चेअरमनची आई वाडगे माई, अध्यक्षाची आई वाडगे माई, खजिनदाराची आई वाडगे माई, सिस्टीमवाल्याची आई
हे my वाडगे माय
माई तुला टियक होईल. अनादिसित नवलाई झाली, अनादिसित नवलाई झाली, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले. प्रेमाचे कुंकू भारी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले. बघा इथं सौभाग्याचं प्रतीक काय सांगितलं जातं? कुंकू. पण आता ते कुंकू राहिलं नाही. आता निघाले टिकली टिकली तर टिकली, नाही तर बाई हुकली. तसा नवरा ही टिकला तर टिकला, नाही तर दिला घटस्फोट. कुणाला चिंता आहे? अहो पूर्वीच्या बाया रुपयाच्या नाण्या एवढं कुंकू लावायच्या. त्या कुंकुमाचं महत्व साधन होता आई साहेब. अरण्यामध्ये सीतामाई राहत होत्या, त्याच भांगामध्ये सिंदूर आणि कपाळाला कुंकू लावत होत्या. त्याच हनुमंतराय तिथं उपस्थित झाले. हनुमंतराय म्हणाले, सीतामाई या कुंकवाचं महत्व काय, या शेंदुराचं महत्व काय? त्यावेळी सीतामाई म्हणाल्या, एवढं महिलेच्या कपाळाला कुंकू जास्त आणि भांगामध्ये सिंदूर जास्त, तेवढे त्याच्या मालकाचं आयुष्य वाढलं जातं. तर हनुमंतराय म्हणाले, एवढ्या कुंकवानी आणि एवढ्या सिंदुराने जर माझ्या मालकाचं आयुष्य वाढत असेल, मी सर्व अंगावर सिंदूर ओतून घेईल. आणि हनुमंतराय लाल झाले. पण आता ते कुंकू राहिलं नाही, आता हे सिंदूर राहिलं नाही. या कुंकावाल्या गेल्या, आता या टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकली गेला वारशाला, का टिकली गेला बाथरूमला? नाथ महाराज सुंदर वर्णन करतात. अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावे आले. प्रेमाचे कुंकू भारी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले. वाडगे मुरगुंडा वै तुला मुरगुंडा वै,
ए माय बुरगुंडा होय तुला बुरगुंडा होय,
मुरगुंडा वै तुला मुरगुंडा वै, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल
बुरगुंडा होय तुला बुरगुंडा होय, ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी,
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल, ए बुरगुंडा होय तुला बुरगुंडा होय, ए
मुरगुंडा वै तुला मुरगुंडा वै. वाडगे माये तुला ढियक या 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 वरल्याडीच्या आता काय बघती गे तोंडाकडे मक्क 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 एकी घेऊन येते, अर्धी कोर भाकर घेऊन ये, गटगट पिठलं घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, दोरा देते, डिस्कोचं मनी देते, मुरड शेंग देते, ये तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते. आ लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये. कच्छाई वळ वच्छाई वया वाड, वर्राई वया वाड, वामनाई वया वाड, बोधाई वया वाड, कलंकाई वया
वाडगे माय
चार युगाची काखे पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्द बोले चौकडी, मादा शकुन ऐके आवडी, कच्छ मच्छ वराहणाची रूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला से माई, ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संतजन सवे कुरकुले घेऊनी भीमा तटी उभी राहिले से माई. वाडगे बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असतो तर तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण संत श्रेष्ठ शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, संत श्रेष्ठ शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, या बुरगुंड्याचा अर्थ फार सुंदर सांगतात. बुरगुंडा म्हणजे ज्ञान. तुला भगवंताच्या त्या दशेवर आता ज्ञान होईल हे नाथ महाराज वर्णातून सांगतात. मग काय सांगतात? भक्त पुंडलिक गुरुकुला देखोनी. मावशी, पुंडलिक जर कुरकुला तुमच्या पोटाला जन्माला यायला पाहिजे आणि तो विटेवरचा देव जर अठ्ठावीस युग पंढरपूरला उभा राहायचा असेल, त्या पुंडलिकाची सारखी आई वडिलाची सेवा केली पाहिजे. म्हणजे ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्यांना कोणाला एक डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, आणि जशी ज्याला आई नाही त्याला आईची किंमत विचारा. एखाद्या लहानशा जर बाळाला विचारलं की बाबा तुला आई नसताना कसं वाटतं, का तुला काय त्याचं घेणं देणं नाही? पोरगा अचूक सांगून जाईल, स्वामी तिन्ही जगाचा
आई विना भिकारी.
आई विना भिकाच्या लहानशा जर बाळाला विचारलं की बाबा तुला आई नसताना कसं वाटतं, तो मुलगा फक्त एवढंच सांगेल. काय सांगेल? महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल गोपाळ बालवृद्ध एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित आहात. आतापर्यंत तुम्ही किती कार्यक्रम पाहिला? आतापर्यंत तुम्ही किती कार्यक्रम पाहिला, किती कार्यक्रम ऐकला हे मला माहित नाही, पण हे गाणं सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं. आणि गाणं जर आवडलं, ज्या सुंदर कलाकाराने सुंदर रचना केली त्या कलाकारासाठी तुमची एक टाळी द्यायला मात्र विसरू नका. काय म्हणतो तो कलाकार? Hello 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 hello. केविलवाण्या बाळाची, केविलवाण्या बाळाची आई वाचून वाट वळती, केविलवाण्या बाळाची आई वाचून वाट वळते, पण खरी आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते, ज्याला क्योंकि बेटा अगर गुंडा हो या मवाली, माँ तो अपने आंचल में छुपा लेती है. अरे माँ तो भिखारी हो या हो तवायफ, माँ तो माँ होती है.
माँ तो माँ होती है,
त्रिसरणाच्या टप्प्यावरती धन्य तू गमाती, सर्व संपुनी फक्त राहते आई तुझे नाते.
आई तुझे नाते,
जिस्म होता है मगर जिस्म पर जान नहीं होती, जिस्म होता है मगर जिस्म पर जान नहीं होती. उस बच्चे को कौन गले लगाए जिसकी माँ नहीं होती.
जिसकी माँ नहीं होती.
असं त्या आई नसलेलं लेकरू रडत रडत देवघरात गेलं. देवाऱ्यात मेलेल्या आईचा फोटो होता. जुन्या काळातली गोष्ट आहे. देवाऱ्यात मेलेल्या आईचा फोटो होता. मेलेल्या आईचा फोटो बाजूला घेतला, हृदयाला कवटाळला, भगवंता पुढे नतमस्तक झाला. देवा मैंने सुना है तू दयाळू. अरे देवा, मी असं ऐकलंय तू दयाळू, बऱ्याच जणांना बरंच काही दिलं देवा. देवा प्रल्हादा करता स्तंभातून मगर झाला, उपमन्यू करता दुधर वाटीसाठी शिऱ्याचा सागर दिला. अरे ज्या वेळेस तुझ्या पोटाला द्रौपदीनं कुठल्याही गोष्टीचा ना विचार करता आपला भरजरी शालू फाडला आणि त्यातली एक चिंधी काढून तुझ्या पोटाला बांधतात. देवा लाखो वस्त्र तुला द्रौपदीला पुरवले. भगवंता मला आडस्थान नको, भगवंता मला शिर्याचा सागर नको, भगवंता मला दुधाची वाटी नको, भगवंता फक्त मला माझी आई दे. मग तो कवी सांगतोय, और कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, और कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ लेकिन माँ नहीं मिलती, लेकिन माँ नहीं मिलती. मग आई बाबाजी जेव्हा मोठा झाला, मोठा होऊन शिक्षण केलं, शिक्षण करून नोकरी लागला, नोकरी लागून पैसा कमवला, पैसा कमवून बंगला बांधला. कान उघडं ठेवून ऐका, ज्या आई बाबाजी जेव्हा मोठा झाला, मोठा होऊन शिक्षण केलं, शिक्षण करून नोकरी लागला, नोकरी लागून पैसा कमवला, पैसा कमवून बंगला बांधला. त्या बंगल्यातच तुला तुझ्या म्हातारा आई बापाची लाज वाटत असेल, आग लागो तुझ्या
बंगल्याला.
शंभू महादेवाची शपथ घेऊन सांगायची, अवलाद आपल्या माई बापाला सांभाळणार नाही, जी अवलाद आपल्या माई बापाला सांभाळणार नाही त्यांची अवलाद सुद्धा त्यांना सांभाळणार नाही. एक लाख रुपयाचं कुत्रा सांभाळा, तुमच्या शौकासाठी एक लाख रुपयाचं कुत्रा सांभाळा. कुत्र्याला इशीच्या गाडीत फिरायला नाही, नाना प्रकारचं खायला घाला, लाख रुपयाचं कुत्रा एक दिवस चावल्याशिवाय राहणार नाही.
लाख रुपयाचं कुत्रा एक दिवस अंगावर आल्याशिवाय राहणार नाही. म्हाताऱ्या आई बापाला गोट्यात सांभाळा, म्हाताऱ्या आई बापाला गोट्यात सांभाळा. कामाला जाताना कधी भाकर चोरा, मी सांगतो म्हणून चोरा. कुत्र्याला फेकतो तशी माई बापाला फेकून भाकर वाढा, ते कुत्र चावल्याशिवाय राहणार नाही. पण कुत्र्यासारखी फेकलेली भाकर ती माईबाप तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी, ख्यातनाम गायक, महाराष्ट्रातील महागायक, लाडके गायक आदरणीय चंदन कांबळे गुरुजी आपल्या गीतातून आपल्या आईला कशा प्रकारे साथ घालतात ही छोटीशी झलक मी आपणा पुढे सादर करत आहे. आवडलं तर त्या महान कलाकारासाठी तुमची टाळी द्या. काय म्हणतो तो कलाकार? हॅलो हॅलो हॅलो. अगं चुकलं तुझं बाळ आई, आई ग आई ग आई ग, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, मग रडत धाई धाई ग, ये ना माझे आई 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 ग,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग,
ये ना माझे आई, माझे आई ग, माझे आई ग, आई ग, माझे आई ग, ये ना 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 माझे आई ग,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
किती ग माझा हलगाल सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला,
पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला.
ग माझा हाल लाल सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला. वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग. नऊ मासाचा गोळा तू ग पोटी वागविला, आता आता पाळणा तू नेत्राचा दिवा केला. नऊ मासाचा गोळा तू ग पोटी वागविला, आता आता पाळणा, आता आता पाळणा तू नेत्राचा दिवा केला. आई विना माया माया मा, आई विना माया साऱ्या जगामध्ये नाही गया, विश्वामध्ये नाही गया. गीताचा शेवट करत असताना कवी सांगतो, एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी, तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी, तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी.
एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी, तरसून मी गेलो तुझं रूप पाहण्यासाठी,
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी, रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
चंदन ते बाळ तुझ्या अंतरात राही ग, अंतरात राही.
ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग.
चुकलं तुझं बायाई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझे आई ग, आई ग.